पश्चिम नागपूरचे लाडके आमदार माननीय श्री विकास ठाकरे यांचे चिरंजीव व पश्चिम नागपूरचे लाडके व्यक्तिमत्व, मित्रांचे लोकप्रिय केतन विकास ठाकरे यांचा वाढदिवस घरडे परिवाराने गरिबांना भोजनदान व वस्त्रदान करून मोठ्या उत्साहाने साजरा केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका पश्चिम नागपूर करुणाताई सिद्धार्थ घरडे व त्यांचे पुत्र शुभम सिद्धार्थ घरडे यांनी त्यांच्याविषयीचे आपले मनोगत व्यक्त केले आहेत व घरडे परिवार नेहमी समाजसेवा करण्यामध्ये समोर असतं. त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की त्यांचं पूर्ण कुटुंब नेहमी गोरगरिबांची मदत करत असतं व हे सर्व करून त्यांना खूप सुख मिळतं व समोरही त्यांच्या कुटुंबाची निस्वार्थ समाजसेवा अशीच सुरू राहील. याविषयी आपण समोर त्यांच्याशी अजून चर्चा करणार आहोत.
लाइन वाइन मत लगाओ. हाँ, हाँ, ले दीजिए.
Thank you.
माझे नाव शुभम सिद्धार्थ घरडे आहे. मी गिट्टीखदानच्या वार्ड अध्यक्ष आहे. प्रभाग 14मध्ये माझ्या राहणार आहे गिट्टी खदान, पश्चिम नागपूर. याचे आमदार माननीय विकासभाऊ ठाकरे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही पूर्ण काम सोशल वर्क झालं, आपला समाज वर्क झालं, राजनीती वगैरे सगळं जे पण आहे ते आम्ही भाऊच्या माध्यमातून करतो.
काल आम्हाला असं समजायला आलं, आम्ही कुठे कुठे बघितलंय तुम्हाला भोजनदान वगैरे करताना आणि गरजू लोकांना कपडे वाटताना, तर आणि हेही ऐकायला आलं आहे की तुम्ही केतन विकास ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या उपलक्षामध्ये केला, म्हणजे त्याच्यात हेतू काय होता? तुम्ही त्यांना खूप जास्त प्रेम करता किंवा म्हणजे मित्रता आहे तुमची, काय असं काय समितीसाठी करत आहे की खरंच मानवसेवा म्हणून करत आहे?
हो. नाही, हे आमचे मानवसेवा पण आहे. आमच्या पुष्कळ 30 वर्षापासून हे समाजसेवा, मानवसेवा सुरू आहे. कुठे लोक मरण पावले त्यांना लाऊडस्पीकर, मंडप, निःशुल्क सेवा देण्यात येते आमच्याकडून.
14 एप्रिल धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त भव्य भोजनदान राहते आमच्या गिट्टीखदानमध्ये राहते, दीक्षाभूमीला राहते. आम्ही गोरगरिबांना मदत करते, आर्थिक शिक्षणासाठी मदत करतो त्यांना. त्यांना जे पण मदत लागते ना, आम्ही 24x7 आमचं कार्य पुरा गिट्टीखदानमध्ये सुरूच राहत आहे. आतापासून नाही, 30 वर्ष झाले आम्हाला कार्य करता करता. आम्ही ना उन्हाळा ना पावसाळा बिन बघून आम्ही ना लोकांची सेवा पुष्कळ केली आहे ना. आमच्या मेहनत एवढी आहे गिट्टीखदानमध्ये आम्हाला लहान बच्चे बच्चेपासून मोठे बुजुर्गपर्यंत आम्हाला सगळे सगळे ओळखतात आणि आम्ही सगळ्यांच्या मनामध्ये बसलेले आहोत.
जे मेंबर जे आहेत हे सगळे तुम्ही एकत्र येऊन हे कार्य करता?
हो, हे माझी बहीण, माझी मम्मी, माझे पप्पा, आम्ही चौघजण हे कार्य करतो. आम्ही मानवसेवा आम्हाला प्रथम आमची हे आहे. आम्हाला जे दुःखामध्ये लोक राहते ते आम्हाला बघता नाही येत. आम्ही त्यांची बाराही महिने आम्ही त्यांची मदत करण्यामध्ये आम्ही समोरच राहतो. जे पण आंदोलन झालं, काही पण झालं, त्या आंदोलनमध्ये पण आम्ही सगळं समोर राहतो.
आणि हे स्वखर्चाने करता की कुठून?
नाही, हे आमच्या आम्ही स्व खर्चानं करतो. आमची समिती आहे अखिल भारतीय सामाजिक संघर्ष समिती. हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप शाह चिस्ती साहेब आहेत. ते आम्ही स्वतः आम्ही आमच्या पैशानं आम्ही गोरगरिबांना काल आम्ही 60 किलोच्या आसपास मसाला राईस बनवून केतन दादाच्या यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही ना मिठानीम झालेले आहे, विकास ठाकरे यांच्या घराच्या बाहेर झालेलं आहे, इकडे आम्ही ना वितरण केलेलं आहे.
आणि अजून आता हा पुढे म्हणजे हे समाजसेवेचं हे चालतच राहणार आहे?
हो, समाज आता हे आमच्या कुणा कुणामध्ये रगारगामध्ये आहे. हे आता आम्ही पूर्ण जेव्हापर्यंत माझं जीवन आहे तेव्हापर्यंत मी शेवटपर्यंत लोकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये धावून येईन प्रथम. तर जेवढं माझ्याशी माझी शक्ती राहील तेव्हापर्यंत मी करणार. मन धन सगळ्यापासून आम्ही जे पण आहे जनतेच्या 24 तास उपलब्ध राहून जे पण राहीन ते आम्ही निभावून.
समोर तुम्हाला राजनीतीमध्ये पाऊल ठेवायचं आहे?
नाही, मला राजनीतीमध्ये मला समाजसेवा करायची आहे. राजनीतीमध्ये माझी मम्मीला ते आहे, ते चुनाव दोन वेळा लढलेले आहेत. ते एक 2007मध्ये, एक 97मध्ये.
आईचं नाव काय आहे?
माझ्या आईचं नाव करुणाताई सिद्धार्थ घरडे आहे. ते यावेळेस त्यांची तयारी आहे, पालिकाचे चुनाव जसं डिक्लेअर झालं त्या त्यांची चुनावची तयारी आहे.
माझं नाव करुणाताई सिद्धार्थ घरडे आहे. नागपूर शहर काँग्रेस कमिटीची मी सचिव आहे.
आपण 30 वर्षापासून पश्चिम नागपूरमध्ये सेवा करत आहे, म्हणजे हेतू काय?
हो. हेतू म्हणजे हा आहे की लोकांची समाजसेवा करण्याचा हेतू आहे आणि राजकारणात सुद्धा मी आहे. राजकारणात मी दोनदा इलेक्शन लढलेली आहे. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण मला लढायचं आहे आणि त्याच्या करिता मी समाजसेवा आणि राजकारण हे दोन्ही मिळून एकसोबत करत असते.
तर माझं असं म्हणणं आहे, महिलांनी राजकारणामध्ये उतरले पाहिजे का?
हो, उतरलं पाहिजे, का नाही? महिलांनी तर जरूर उतरलं पाहिजे, कारण की महिला आणि पुरुष, पुरुष आणि महिला समानतेचा अधिकार झालेला आहे आणि महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालल्या पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
आणि तुम्हाला कसा प्रतिसाद आहे तुमच्या पश्चिम नागपूरमध्ये?
नाही बघा, आता सगळे माझेच आहेत, पश्चिम नागपूरचे सगळे लोक माझ्या एक परिवारासारखे आहेत, मी त्यांचा परिवार आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. ती गेल्या 30 वर्ष, 30-32 वर्ष झाली मी लग्न होऊन तिथे आलेली आहे. सगळ्यांचं प्रेम आहे आणि ते मिळतच आहे आणि पुढेही ते मिळणारच आहे.
आणि समजा तुम्ही आता महानगरपालिकेचे याच्यामध्ये उभे होता, इलेक्शनमध्ये उभे होता, तर जर तुम्ही निवडून आले तर अजून तिथे जे कामं वाचलेले आहे, काही नाल्यांची प्रॉब्लेम आहे, खूप साऱ्या समस्या आहे, तर त्या होतील पूर्ण?
होतील ना, हे त्या होतील ना. आता मी जे एवढं करते, होऊ शकते कुठेतरी मी कमी पडत असेल. येणाऱ्या वेळेस मला माझ्या पाठीवर, माझ्या डोक्यावर कोणाचा तरी हात राहणार, तर मी पुढे आणखी समाजसेवा, राजकारण हे दोन्ही मिळून चांगल्या याच्याने पार पाडेल अशी माझी इच्छा आहे.
कोणाच्याही गोष्टीत चालला जातो, तर समाजाला एकत्र येण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे?
हे बघा, आता समाज आहे आपला, तो आपल्या समाजाच्या लोकांना एकत्र येण्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलंच आहे, आपलं सगळं शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. एकत्र तर आपण एकत्रच आहोत ताई, विखुरले कुठेच नाही आहोत. ते आपल्याला काही लोक आहेत जे दिशाभूल करतात, आपल्याला कुठेतरी मिसगाईड करतात, म्हणून ते आपण दिसतो तसं आपण कुठेच विस्कटत नाही. आपण जेव्हाही कुठे काही असलं बाबासाहेबांच्या नावावर तर जीवे मरण्यासाठी आपण तयारच राहतो. समाज आहे हा माझा, माझ्या रक्तांमध्ये बाबासाहेब आहेत, त्यांना तर कोणी माझ्या रक्तातून काढू शकणार नाही. आणि त्याच्यासाठी मी माझं असं म्हणणं आहे की माझा समाज तर माझ्यासोबत आहे आणि सगळे एकत्रित आहोत आपण.
आणि किती वर्षापासून आपण हे आंदोलन वगैरे मध्ये भाग घेऊन राहिलेलो आहोत?
येणार आता तर शुभम माझा 30-32 वर्षाचा होईल ताई, तेव्हापासून मी आहे या समाजकार्यामध्ये. विहारामध्ये माझे मिस्टर अध्यक्ष होते, मी सचिव होती, तेव्हापासून आम्ही गेल्या 30 वर्षापासून हे काम करतच आहे. कुठलंही आंदोलन असो, खैरलांजी असो, घाटकोपर असो, कुठलंही असो, आम्ही चळवळीने त्या आंदोलनमध्ये हिस्सा घेतच राहतो. आणि समोर माझे जेव्हापर्यंत जीवन आहे मी करणार, माझी धुरा माझा मुलगा समोर नेईल हे तर मला माहिती आहे. आणि जेव्हापर्यंत आहोत तेव्हापर्यंत आम्ही करू हे सगळं काही.
आणि पश्चिम नागपूरच्या जनतेला काही मेसेज देऊ इच्छिता?
पश्चिम नागपूरच्या जनतेला माझा हाच मेसेज राहणार आहे ताई, नवीन वर्षाच्या त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा राहणार आहे आणि येणारे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी सगळं चांगलं सुरळीत जावं हीच माझी सगळ्यांकरता विनंती राहणार.